I News.
शनिवार आणि रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे नामपूरसह परिसरातील मका, बाजरी, भुईमुंग, कांदा आदी पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर पुन्हा एकदा संकट ओढावले आहे. या पार्श्वभूमीवर ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ पंचनामे करण्यात यावेत अशी जोरदार मागणी होत आहे. नामपूर, काकडगाव, अंबासण, मोराणे, बिलपुरी, चिराई, महड, टेंभे खालचे व वरचे, खामलोन, उतराणे, मळगाव या भागात पावसामुळे शेतातील उभ्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. मका व बाजरीच्या दाण्यांना अंकुर फुटले असून पिकांचे होत्याचे नव्हते झाले आहे. शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक अडचणीत सापडला आहे. या नैसर्गिक आपत्तीत जीवितहानी सुद्धा झाली असून खालचे टेंभे येथील कस्तुराबाई भिका अहिरे वय अठ्ठेचाळीस वर्ष, गोराणे येथील निर्मला नामदेव सोनवणे वय त्रेचाळीस वर्ष व देवचंद गोपाळ सोनवणे वय चौऱ्याण्णव वर्ष यांच्या अंगावर भिंत पडून मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर आमदार दिलीप बोरसे, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब अहिरे, तहसीलदार कैलास चावडे, गट विकास अधिकारी भैयासाहेब सावंत यांनी नुकसानीचा आढावा घेत नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. यावेळी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले.
आपल्या baglan तालुक्यातील शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की आज सत्तावीस तारखेला रात्री अचानक पाऊस पडला आणि त्याचं वादळात रूपांतर झालं. प्रामुख्याने मी आणि आपले प्रशासकीय अधिकारी, आपले baglanचे तहसीलदार चावडे साहेब प्रामुख्याने baglan तालुक्यात गोराण्याला आणि आता टेंब्या खालच्या टेंब्याला आलो आणि त्यातली जो परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे शेतीचं मका, बाजरी, इतर जे पिकं असतील त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खामलोन शिवार म्हणजे सर्व baglan तालुक्यातील पूर्ण मका आणि बाजरी ही बाधित झाली आहे. आज सत्तावीस तारखेनंतर पुन्हा तीस तारखेपर्यंत पाण्याचं दाखवलेलं आहे आणि त्या निमित्ताने पुन्हा तीस तारखेपर्यंत हे संकट आपल्यावर आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात, दोन तीन दिवसात पुढं मागं सर्व प्रशासकीय यंत्रणा सतर्क राहील आणि आपल्या प्रत्येक गावातील पंचनामे हे करण्यात येतील असं मी सर्व baglan तालुक्याच्या सर्व शेतकरी भावांना आवाहन करतो. कुठल्याही परिस्थितीला घाबरून जाऊ नका. सरकार आपल्या पाठीशी आहे, प्रशासन आपल्या पाठीशी आहे. तुम्हाला शंभर टक्के न्याय देण्याचं काम संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुमच्याबरोबर सदैव आहे हा शब्द देतो आणि टप्प्याटप्प्याने सर्व गावांमध्ये पंचनाम्याला अधिकारी येतील, त्यांना मदत करावी हे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनीही या भागातील नुकसानीची पाहणी करून प्रशासनाला तातडीने कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. शेतकऱ्यांनी प्रति हेक्टर किमान पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी केली असून या संदर्भात सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. शेतकऱ्यांनी प्रति हेक्टर किमान पन्नास हजार रुपये मदत देण्याची मागणी केली असून या संदर्भात सरकारने तातडीने निर्णय घ्यावा अशी भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. दरम्यान पीक विमा योजनेबाबत शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. एक रुपयात विमा योजना बंद करण्यात आली असून सध्या विमा हप्ते वाढले तरी निकष कठीण झाले आहेत. पूर्वीप्रमाणे फोन करून नुकसान नोंदवण्याची सुविधा बंद करण्यात आली असून आता केवळ तालुक्याच्या अंतिम पीक आणेवारीच्या आधारावरच नुकसान भरपाई दिली जाणार आहे. त्यामुळे यंदा अनेक शेतकऱ्यांना विमा मिळणे कठीण ठरणार आहे. शासन शेतकरी विरोधी धोरण राबवत असल्याचा आरोप करत निलेश डोंगे, प्रवीण अंबासनकर, विठ्ठल महाजन, राजीव सावंत यांनी लवकरच पीक विमा कंपन्यांविरोधात आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. शेतकरी संकटातून बाहेर येण्यासाठी शासनाने तातडीने ठोस निर्णय घेणे गरजेचे आहे अशी सर्वत्र मागणी होत आहे.
आपल्या I news चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.